कार्पण्यदोषोपहतस्वभावः पृच्छामि त्वां धर्मसम्मूढचेताः। यच्छ्रेयस्यान्निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेऽहं शाधि मां त्वां प्रपन्नम्। कारुण्याने व्याप्त दैन्यामुळे माझे अंतःकरण धर्म अधर्म काही जाणेना, असा मी आपणास विचारित आहे की जे निःसंशय कल्याणकारी असेल ते मला सांगा. मी आपला शिष्य आहे, म्हणून शरण आलेल्या मला तू उपदेश कर. आम्हा काय उचित ते पाहता न स्फुरे येथ, जे मोहे येणे चित्त व्याकुळ माझे. अशा वेळी काय करणे उचित आहे हे स्फुरत नाही, कारण माझे चित्त मोहाने व्याकुळ झाले आहे. तिमिरावरुद्ध जैसे दृष्टीचे तेज भ्रंशे, मग पासींच असता न दिसे वस्तू जात. ज्याप्रमाणे अंधाराने डोळ्यांचे तेज संपले की जवळ असलेली कोणतीही वस्तू दिसत नाही. देवा मज तैसे जाहले, जे मन हे भ्रांती ग्रासिले, आता काय हित आपुले ते ही नेणे. हे देवा, तशी माझी अवस्था झाली आहे. माझे मन भ्रांतीने ग्रासले आहे, त्यामुळे माझे हित कशात आहे हे मला कळेनासे झाले आहे. तरी श्रीकृष्णा तुवा जाणावे, निकेते आम्हा सांगावे, जे सखा सर्वस्व आघवे आम्हांसी तू. तरी हे श्रीकृष्णा, तू आमचे हित लक्षात घेऊन आम्हाला योग्य मार्ग सांग. तूच आमचा सखा आहेस, सर्वस्व आहेस.